नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी या विषयावर विचार करतो. परवाच माझी एक मैत्रीण पत्रिका द्यायला आली होती आणि ती म्हणाली, अगं काय हे मुहूर्तच खूप कमी आहे. गुरुजी म्हणाले की यावर्षी फक्त 58 मुहूर्त आहे. का बरं, असं कारण काय आहे याचं? त्यावेळेस मी तिला सांगितलं की अगं गुरु आणि शुक्र हे शुभग्रह आहेत. मग हे शुभग्रह कुठल्याही शुभ कार्याला उपयोगी पडतात. म्हणजे गुरुबळ असल्याशिवाय कुठलेही शुभ कार्य करता येत नाही. कारण जेव्हा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो त्यावेळेसच एखादं कार्य छान सुलभ रीतीने पार पडतं. आणि गुरुचा हस्त आहे, त्यामुळे गुरु आपल्याला शुभफळ या काळामध्ये देऊ शकणार नाहीये. त्याचप्रमाणे शुक्र हा विवाहाचा, प्रेमाचा आणि लग्नाचा कारक ग्रह आहे. मग असा शुक्र जर अस्त असेल तर विवाह कसा काय ठरवता येईल? विवाह म्हणजे दोन व्यक्तींचं मिलन पहा. मग त्या विवाहाकरता ग्रहमान योग्य असणंच गरजेचं आहे. मग अशा कारणासाठी हे दोन्ही शुभग्रह अस्त आहेत म्हणून या वेळेस विवाह करता येत नाही. तर आता दरवर्षीच गुरु आणि शुक्र यांचा अस्त होत असतो, पण तो वेगवेगळ्या वेळी होत असतो. दरवर्षी एकाच वेळेस होईल असं नाहीये. यावर्षी मात्र तो मे महिन्यात, म्हणजे ज्या वेळेस विवाहाचे मुहूर्त खूप असतात त्यावेळेस आलेला आहे. आणि मग त्याच्यामुळे या विवाहाला मुहूर्त हे मिळणारच नाही. आणि जे लोक मुहूर्तावर हे शुभकार्य करण्याचा विचार करतात त्यांच्यासाठी तर ही लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट असते. आजकाल विवाह जमवणं ही सुद्धा खूप जिकिरीची गोष्ट झालेली आहे पहा. कारण एकतर मुलं आणि मुली हे करिअरच्या मागे असतात. त्यांचं सगळं करिअर पूर्ण व्हायला पाहिजे, त्यांच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण व्हायला पाहिजे आणि त्यांना स्थिरस्थावर झाल्यानंतर ते लग्नाचा विचार करतात. पूर्वी कसं 20-25च्या आत विवाह होऊन जायचा, आता तशी पद्धत राहिलेली नाही. कारण मुलींना आणि मुलांना मास्टर डिग्री घ्यायची असते, त्याच्यानंतर नोकरी किंवा करिअरला सुरुवात करायची असते. त्या करिअरला सुरुवात केल्यानंतर गाडी, घर या सगळ्या सुखसोयी आधी पूर्ण करायच्या असतात आणि मग विवाहाला प्राधान्य द्यायचे असते. या सगळ्या गोष्टी करताना वयाची 28 वर्षे कधी ओलांडून जातात याचा पत्ता लागत नाही. मग वयाच्या 30 वर्षापर्यंत वधू संशोधन किंवा वर संशोधनाला सुरुवात केली जाते. पूर्वीसारख्या आत्या, मावशी, काका, मामा हे यांनी आणलेली स्थळं आजकाल नसतात, कारण न्यूक्लिअर फॅमिलीमुळे या सगळ्या नातेवाईकांनी सुचवलेली स्थळं मान्यच होणार नाही. मग अशा वेळेस एखाद्या विवाह नोंदणी कार्यालयात जाऊन त्यांना तो त्या मुलाचं किंवा मुलीचं नाव नोंदवावं लागतं की ज्याच्यामुळे त्यांचे विवाह जमतील, एकमेकांचे विचार कळतील आणि मग त्या पत्रिका तिथे गेल्यानंतर त्यांना विचारलं जातं की मुलाची आणि मुलीची पत्रिका पण इथे लिहा. कारण बरेच लोक असे असतात की पत्रिका पाहूनच विवाह करतात. मग त्यावेळेस आई वडील जागे होतात, कारण कधीतरी लहानपणी केलेली पत्रिका असते जन्म झाल्याबरोबर, त्याच्यानंतर त्या पत्रिकेचा पुढे विचारच केलेला नसतो. मग जेव्हा लग्नाच्या वेळेस नोंदवण्यासाठी पत्रिकेची गरज पडते त्यावेळेस ते ज्योतिषाकडे धावतात आणि त्यांच्याकडून पत्रिका करून घेतात. आणि ती पत्रिका करून घेताना, कारण वधूवर सूचक केंद्रामध्ये त्यांनी ऐकलेलं असतं की तुमच्या मुलीला मंगळ आहे का, मुलाला मंगळ आहे का, मग मंगळाचीच मुलगा किंवा मुलगी बघावी लागेल. कारण पालक या सगळ्या गोष्टी बाबतीत अनभिज्ञच असतात. मग ते त्या ज्योतिषांना विचारतात की आमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे का? मी तर अशा पालकांना नेहमीच सांगते, अहो मंगळच काय, तुमच्या मुला मुलींच्या पत्रिकेमध्ये सगळे ग्रह आहेत, फक्त ते कुठे बसलेले आहेत याचा विचार आपल्या विवाहाच्या वेळेस करावा लागतो. मग त्यावेळेस ते गुणमेलन, नाडी, योनी यासारख्या गोष्टींचा विचार करायला लागतात. आणि मग जेव्हा पत्रिकाकडे या दृष्टीने विचार केला जातो तेव्हा त्यांच्या असं लक्षात येतं की अरे बापरे, आपल्या मुलाला किंवा मुलीला मंगळ आहे. आता मंगळ आहे म्हणजे काय? ज्योतिषी सांगतात की पहिल्या स्थानात, चतुर्थ स्थानात, सप्तम स्थानात, अष्टम स्थानात आणि 12व्या स्थानात ज्यावेळेस मंगळ असतो, या 5 स्थानांमध्ये जेव्हा मंगळ असतो तेव्हा त्या मुलीला किंवा मुलाला मंगळ आहे असं आम्ही ज्योतिषी सांगतो. मग त्या पालकांना मात्र चिंता वाटायला लागते की आता मंगळ असतो म्हणजे या मुलीच्या किंवा मुलाच्या विवाहामध्ये अडचणी येणार, कारण आपल्याकडे बरेच सल्ला देणारे, फुकटचे सल्ला देणारे लोक असतात. आणि मग ते असं म्हणतात की अरे बापरे, मंगळ आहे पत्रिकेमध्ये, मग लग्न जुळवणं खरंच अवघड आहे. मग अशा वेळेस मंगळाला मंगळाचीच मुलगी पाहिजे असते, म्हणजे वधू आणि वर दोघंही मंगळाचेच हवे असतात. अशा पद्धतीची जेव्हा विचारसरणी त्या लोकांमध्ये पसरवली जाते तेव्हा लोक, पालक हे जास्त कॉन्शियस होतात आणि मग ते ज्योतिषांकडे गुणमेलनासाठी पत्रिका घेऊन येतात. आजकालच्या काळामध्ये मंगळ खरंच आहे का हो इतका दंगल करणारा, याचा विचार आपण कधीच कोणी केलेला नाहीये. तर आज आपण इथे थांबूया आणि पुढच्या वेळेस मंगल विवाहाच्या पत्रिकेमध्ये कशा प्रकारे दंगल करू शकतो याचा विचार करणार. धन्यवाद.